राम राम मंडळी, राम राम. संसार असावा नेटका, कुठेही नसावा फाटका, त्यामध्ये हरिनामाचा चुटका. आणि म्हणून संसारामध्ये जर का हरिनाम असेल तर संसाराला गोडी येते, शोभा येते. बरेच दिवस झाले मी माझ्या मित्राला भेटलो नाही, त्याचं नेमकं चाललं काय ते बघतो तरी. अरे राम, अरे हाय का कोणी घरात? ए राम, राम राम राम.
अरे राम राम, वा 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 रे मित्र मित्राच भेटेन जीवाचा संशय भेटे.
संशय फिटे.
लई दिवसानं गाठ पडली बाबा तुझी.
हा बाबा, इथून जात होतो, म्हणलं तुझ्या घरी बघाव काय चाललं काय नाही.
बर बर, थांब थांब थांब, तू आला ना?
हा हा.
ऐकलं का?
हा बोला.
माझे मित्र आले तिकडं.
हा आले असतील उडान टप्पू.
बस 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 बस, तुला चहा पाजतो.
ए अरे पण तू त्या वहिनी काय म्हणाल्या?
काय झालं?
आले असते उडान टप्पू.
तसं नाही, म्हणजे तुला काय वाटलं, वाईट वाटलं का?
आणि मग
तसं नाही रे, ती काय म्हटली तुला माहिती, मी सध्या राजकारणी माणूस आहे, निवडणुका जवळ आलेल्या आहेत, माझे काम सारखे चालू असतात.
हा बरोबर आहे. हा
तिला असं वाटलं की आले असते ना उडान साहेब, टोपे साहेब.
हा हा हा.
अगं हे उडान साहेब आणि टोपे साहेब नाहीये, हे टांगमोडे आणि डोई फुडे मधले टांगमोडे हे.
कोण आहे मग?
अरे
बर
बस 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 बस, थांब तुला चहा पाजतो.
बर हा.
ऐकलं का?
काय?
मस्त एक चहा कर, चहा.
हाय का साखरेचा पत्ता?
अरे अरे पण ते वहिनी म्हणल्या साखरेचा पत्ता नाही.
बस बस बस, तुला चहा पाजतो. त्याला काय झालं मग?
मग
तुला वाईट वाटलं का? ते काय झालं, आम्ही साखर खात नाही ना रे आता. हे शुगरचे पेशंट किती वाढले, त्याच्यामुळे आम्ही साखर सगळीच बंद केलेली आहे.
हा लय असं आहे का?
आम्ही गुळच घेत असतो.
बर बर बर.
एक काम करते, चहाच राहू दे, नाश्ता करतो का?
हा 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 चालेल.
नाश्ताच करू आपण. ऐकलं का?
हा काय
पोहे कर, पोहे पोहे कर, चांगले पोहे.
आठवडा झाला म्हणते तेल आणा तेल आणा.
तू बस ना, तू बस ना, पोहे व्हायला लागले ना.
अरे पण ते वहिनी म्हणतात तेल नाही घरात.
त्याचं काय आहे ना, आम्ही हे तेल खात नाही ना रे.
मग
तेल खातही नाही, तेल पितही नाही. आता तुला माहिती आहे आताचे तेल कसे आलेले आहेत. मला सप्त्यात जावं लागतं, भजन म्हणा लागते, घसे बसते, तेल खात नाही ना आम्ही.
बर असं का?
आमचं कसं असतंय, सगळं आम्ही ते तुपातच करीत असतो.
बर.
देवाला दिवा बी आमचा तुपातच असतोय.
वा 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 वा.
हा ते एक काम कर, पोह्याचं राहू दे, आपण आता काय करू, मस्त जेवणच करू.
हा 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 बर तसं मग.
हा ए ऐकलं का? चांगलं मस्त जेवणच कर मग.
जेवण स्वयंपाक की काय?
हा हो ना, हा
स्वयंपाक करू? आता हे असं झालंय भाऊजी, घरात नाही आणा आणि मला बाजीराव म्हणा.
हा
ऐका ऐका, असंच यायचं.
कस?
कोणताही माणूस बाहेरून घरी आला ना, ही चार माणसात माझा अपमान करते.
ओ वहिनी, आज काहून म्हणता मित्राला माझ्या?
पण मी काय म्हणते भाऊजी, नवऱ्या नवऱ्या परी राहिलं पाहिजे का नाही?
हा हो हो
मी म्हणतो बायकोना बायकोवर राहिलं पाहिजे.
पण मी काय म्हणते, नवऱ्या नवऱ्या परी राहिलं पाहिजे का नाही?
हो.
मी म्हणतो बायकोना बायकोवर राहिलं पाहिजे.
अरे थांबा,
पण मी
काय झालं?
अरे एक एकाने सांगा ना काय नीट.
मग मी सांगते ना, अहो यांचं असंच आहे.
काय कस?
कसं?
अहो तुम्ही बहुगुणी पंडित ज्ञानी, गोष्ट कानी घ्या माझी हो. हा करीना काम गाळीना घाम, नुसता नवरे पण गाजी हो.
ए, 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 इकडे तू इकडे. मला सांगते नुसतं नवरे पण गाजेन काम करीत नाही. मी काय काम करीत नाही का?
काम करीत
असंच इथं माझ्यासारख्या भोळ्या महादेव राळ घेती.
ओ वहिनी, माझ्या चांगल्या मित्रावर कोण आळ घेता तुम्ही?
हे आणि भोळा महादेव मिस्याचा आकडा आणि रिकाम टेकडाय नुसता.
हा हा
ए, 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 रिकाम टेकडा तुला अर्थ कळतो का? रिकाम टेकडा, रिकाम टेकडा म्हणजे कधी काम न करणारा माणूस.
मग तुम्ही काय काम करता हो?
मी काम करीत नाही, मी काम करीत नाही.
नाही काय करता ते सांगा मग.
सांगू तुला, मी सकाळी सकाळी रामाच्या पारात अकरा वाजता उठत नाही.
हा. भाऊजी तुम्हीच बघा, सकाळी सकाळी रामाच्या पारात अकरा वाजता उठता ना?
उठतो ना. तू टाकलेलं गरम पाण्याने मी आंघोळ करत नाही का?
हो हो करताना करताना
तू दिलेली नेहरी मी करत नाही का? त्याच्यानंतर नेहरी करून झाल्यानंतर दुपारी पारावर गप्पा मारायला जातो. पुन्हा दुपारी भूक लागल्यानंतर घरी जेवायला येत नाही का?
येताना.
संध्याकाळी पुन्हा तू केलेला स्वयंपाक खात नाही का?
हो हो खाताना.
तू टाकलेल्या आथरुणावर मी झोपत नाही का?
झोपताना.
एवढं सगळं करून म्हणती काम करीत नाही, काम करीत नाही.
अहो हे एवढं सगळं चाललंय ना, नुसतं खाण्याचं आणि झोपण्याचं चाललंय, कामाचं कुठं आहे?
काम करता येईल दुसऱ्या दिवशी. आणि मी म्हणतो काय गरज आहे कामाची?
या
गरज नाही तुला कामाची?
कामाची गरजच नाही ना.
कस काय बरं सांग बरं.
कस काय गरज नाही सांगू तुला? अरे बाप दादाची दौलत आमुची, कमी कुठं ना तिळभर. अन वावर वाडे बैल घोडे बसा मोजी तैळभर.
अहो वहिनी, एवढी श्रीमंती तुमच्याकडे आणि तुम्ही म्हणता काही नाही.
हा वावर वाडे बैल घोडे हे एवढं सगळं आता कुठं विचारा बरं.
हा. हा, आता कुठे आहे रे सगळं?
आता कुठे त्याला काय वावर होत ते शावरावाला तीस एकर दिलं, भाऊरावाला वीस एकर दिलं, वाडा होता सावकाराला दिला, घोडे होते ते रामरावाला दिले आणि बैल होते ते शामरावाला दिले.
हा. हा. बर. हा. हा. वहिनी, हे दिलं म्हणजे मला काही कळलं नाही नेमकं काय केलं.
कसं कळन? यांनी दिलं म्हणजे काय दान नाही केलं.
हा.
अहो यांच्या बापदाद्यांनी मेहनतीनं कमिलं आणि ह्यांनी सर्व पत्त्यात गमिलं.
हा. ए काय
दिलं म्हण सांगताय मोठ दिमागदार.
ए, मला वाटलं तुझ्याकडे चांगला वावर वाड आणि धनाचा पेढा आहे.
अहो असंच आहे यांचं.
कसा?
अहो खोट्या नाट्या बाता मोठ्या नाही बोलणं यांचं धड. हे घडता घडलं पदरी पडलं हसून करते मी गोड. र र र.
हसून गोड करते.
म्हणजे मी काय गुळाचा खडा घेऊन आलतो काय तुझ्याकडं, माझ्या संग लग्न करण मै बायको आहे म्हणून?
अव आपलं लगीन जमावं म्हणून तुमचा बाप आमच्या घरी येऊन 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 आमच्या हुमऱ्याची माती बी नाही ठेवली, माती.
ए, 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 मा बाप नव्हता आला काही, उलट हे आमचं वैभव बघून तुझी आईच आमच्या घरी आलती आणि माझ्या बापाला म्हणू लागली,
आणि मग
हा.
कसं करा नानाजी यंदा मै पोरगी तुम्ही कशी करात, कसं करा मामाजी यंदा तुम्ही मै पोरगी करात.
बर.
आणि म्हणे कोण करतय? मा बाप सांगत होता की हिची माय बी लय दिवस तर झाली नवऱ्याला, आणि तशी ही बी अवन हाती धुती पडून होती, करीत नव्हतं हिला कुणी, अन पळच बांधली माझ्या पदरी, काय काढाव्या उनी धुनी र र र र.
हा. कशाला? कशी?
नवऱ्या मुलानं पाहून वान किती कान हिला नाकारलं, अन मोठ्या मनानं चांगुलपणानं या पात्रानं स्वीकारलं. ग ग ग ग माझे राणी तू ग, कारभारणी तू ग, हे
वार वा माझा बादर गडी.
हा मग
म्हणा बहादूर गडी.
हा.
पण मी काय म्हणते, मया माय बापाला तुम्हाला काय कमी केलंय हो?
ए काय कमी केलं म्हणजे काय केलं तरी काय तो माय बापाना?
आता भाऊजी मला सांगा, एवढा मोठा थाटामाटानं लगीन सोहळा केला, साऱ्याला मानपान दिला आणि ह्यांना सोन्याचा ओम आणि एक तोळ्याचा छल्ला दिलाय, छल्ला.
हा. बर. हा.
ए, ए, छल्ला दिला छल्ला दिला म्हणजे तो माय बापानं माझ्यावर काही उपकार नाही केला.
वा वा.
आणि मग काय केलं?
तुला माहितीये का, गावात इकडे एखादी शेळी जर सांभाळायला घातली ना तर शेळी सांभाळणारा महिन्याला दोनशे रुपये राखूळ घेतो, राखूळ.
हा, हे राखूळ घेतो म्हणजे तुम्हाला नेमकं म्हणायचं काय?
तस तो या माय बापाने हे सोनं छल्ला दिला ना, तुला जन्मभर सांभाळायची नुसतं राखूळ दिली, राखूळ.
हे पटलं मित्रा.
हा नाही का?
काय हसता भाऊजी तुम्ही बी. म्हण राखूळ दिली. राखूळ घ्यायला आम्ही का गाया का म्हशी का बकऱ्या म्हणून आमची राखूळ घ्यायला? पण मी काय म्हणते, राखूळ का घेईना
हा. हा.
हा
घेईना का राखूळ, पण यांच्यासारख्या गुराख्यानं आमच्यासारख्या गरीब गायला नीट सांभाळावं.
काय म्हणली, काय म्हणली तू?
म्हणलं घेई नका घेई नका राखूळ, पण तुमच्यासारख्या गुराख्यानं आमच्यासारख्या गरीब गायला नीट सांभाळावं.
ए ए ए तू आणि गरीब काय वय?
अहो होय, मीच गरीब गाय.
तू गरीब काय कशी?
हा हा हो, कशी? अहो माया बापाची लेक लाडाची, काय माझा हा रूप रंग हो. अन मोठ्या हौसन लग्न लावलं शिमग्यातल्या सोंगा संग. र र र र. अहो श्रीमंताच मोठ्या खर्च, लेकरू मी लाडा कोडाच.
अन काय पाहून दिलं मला हे नाही धडान कोडाच.
हे गप आहे, हे गप, हे गप आहे. अरे गप ना. काय म्हणली तू? नाही धडानं गोडाच.
नाहीतर काय?
ए तू नशीब चांगलं मी तुला भेटलो. तुला माहितीये का आज मी माझ्यासाठी बाया देवाला नवस करून येत, पण एका बी बाईच्या अजून निवदावर नाही सापडलो मी.
हो का? पायो निवदावरला म्हसोबा.
ए अरे म्हसोबा,
ए अरे तुला म्हसोबा म्हणली वहिनी.
तिला जरा सांग समजून,
ओ वहिनी, म्हसोबा म्हणता का याला?
नाहीतर काय, माझ्यासारख्या गरीब गायला दिलं हे नंदी बैल गाठून.
ओ वहिनी, एवढ्या मोठ्या माणसाला नंदीबैल म्हणता का?
सांग जरा तिला, सांग सांग समजून. मला मला नंदीबैल म्हणाली ती.
सांगतो. हा, याला नंदीबैल म्हण नका.
सांग ना तिला, सांग समजून.
हा बरोबर आहे का नाही?
हा
नंदीबैल नका म्हणू, निस्त बैल म्हणा.
काय म्हणू?
ए नुसतं बाई म्हणजे बैल आहे का मी?
हा अरे बाबा, वहिनीला जनावराची पारख नाही.
अरे बा पुन्हा अरे मी का जनावर आहे का यार?
अरे तसं नाही म्हणायचं मला.
मग कसं म्हणायचं?
अरे तू एवढा मोठा गडी आहे, समजून सांग जरा वहिनीला.
तिला काय सांगा समजून? अग नारळ मोठा कामही मोठा, मोठपणाच औदार्य. हैया अन आबड दोबड दिसतो परंतु सामर्थ्यामध्ये सौंदर्य. ग, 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 माझे राणी तू ग, कारभारणी तू ग. हे
बायांचं सामर्थ्य.
आणि मग उगाच तीन चार लेकरं झाले का आपल्याला?
अहो पण त्या झालेल्या लेकरांना संस्कार देण्यासाठी, संगोपन करण्यासाठी संसारामध्ये आपल्या दोघांचं एकमत नको का?
हा, हे अगदी बरोबर बोलले वहिनी. अरे बाबा, शेतात असावा खत, गावात असावी पत आणि संसारात असावा एकमत. आणि संसारामध्ये जर काही एकमत असेल ना मित्रा, तर तो संसार सुखाचा होतो.
बर बर
हा भाऊजी, हेच मी समजून सांगत होते की आपल्या धष्टपुष्ट अंगाने ही गरिबी नष्ट करण्यासाठी आपल्या दोघांना सुद्धा कष्ट करावे लागतील. बरोबर आहे की नाही?
हा एवढं मात्र बरोबर बोलली गड्या तू. दोघांनी कष्ट केल्याशिवाय काही होणार नाही.
होणार नाही की नाही?
दोघांनी कष्ट केल्याशिवाय लेकरं झाले नाही तर संसार कसा नीट होईल आपला, नाही का?
काही बाई,
त्याची म्हणत आहे ना, स्त्री पुरुषाचं एक चित्त,
तेथे लक्ष्मी नांदे नवनीत,
स्त्री पुरुषाचा विळा भोपळा.
तेथे लक्ष्मी करी कंटाळा.
आणि म्हणून सांगतायत शाहीर, संसार रूपी रथ चालण्या चाक चालावे बरोबरी, चाक चालावे बरोबरी, चाक चालावे बरोबरी. रुसण फुगण हसून जगण, रुसण फुगण हसून जगण, सुखी असावे घरोघरी, सुखी असावे घरोघरी, सुखी असावे घरोघरी.